मराठी माणसावर होणारा अन्याय आणि मुंबईच्या ghatkopar येथे घडलेली मराठी कुटुंबाच्या अपमानाची घटना. ही घटना केवळ एका सोसायटीपुरती मर्यादित नाही, तर ती मराठी अस्मिता, भाषा आणि संस्कृतीवर होणाऱ्या हल्ल्याचा एक भाग आहे. या व्हिडिओमध्ये आपण या घटनेचा तपशील, त्याची सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमी, मराठी अमराठी वादाची कारणं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका आणि यावर संभाव्य उपाय यांचा सखोल अभ्यास करणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईच्या ghatkopar उपनगरातील एका रहिवासी सोसायटीत एका मराठी कुटुंबाला मांसाहार करत असल्याच्या कारणावरून अपमानास्पद वागणूक देण्यात आली. या सोसायटीत फक्त चार मराठी कुटुंब राहतात, तर बहुतांश कुटुंबे जैन, गुजराती आणि मारवाडी समुदायातील आहेत. शाह नावाच्या एका व्यक्तीने मराठी कुटुंबाला मराठी आदमी गंदा है तो मच्छी मटण खाते हो असे अपमानास्पद उद्गार काढले. या प्रकाराची माहिती मनसेच्या कामगार सेनेचे उपाध्यक्ष raj parte यांना मिळताच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सोसायटीत प्रवेश करून रहिवाशांना जाब विचारला. त्यांनी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला, ज्यामुळे हा विषय राज्यभर चर्चेत आला. raj parte यांनी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये त्यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी लिहिलं, या ghatkopar मध्ये आम्ही मराठी माणसासाठी रोज रोज किती भांडायचं? तुम मराठी लोग गंदा है, तुम मच्छी मटन खाते हो. संपूर्ण सोसायटी गुजराती, फक्त चार जण मराठी. रोजचा यांचा त्रास मराठी माणसाला. खालच्या दर्जाची भाषा वापरून रोजचा अपमान. आज घुसलो काय ते एकदा होऊनच जाऊ दे, सगळ्यांची फाटली. या पोस्टमुळे हा विषय व्हायरल झाला आणि मराठी अमराठी वादाला पुन्हा एकदा तोंड फोडलं. या घटनेची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी आपल्याला ghatkopar मधील सांस्कृतिक बदल आणि मराठी अमराठी वादाचा इतिहास पाहावा लागेल. ghatkopar हे मूळचे मराठी माणसाचे उपनगर होते, पण गेल्या काही दशकांत येथे गुजराती, जैन आणि मारवाडी समुदायाची लोकसंख्या लक्षणीय वाढली. यामुळे काही मराठी भाषा आणि संस्कृतीला कमी लेखले जाऊ लागले. काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी एका कार्यक्रमात ghatkopar ची भाषा ही गुजराती आहे, मराठी नाही असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याने मराठी समाजात संतापाची लाट उसळली होती. या पार्श्वभूमीवर ghatkopar मधील ही घटना घडली, ज्यामुळे मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. मुंबई ही मराठी माणसाची कर्मभूमी असली तरी येथे गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय आणि इतर समुदाय मोठ्या प्रमाणात राहतात. मराठी भाषा आणि संस्कृतीला दुय्यम स्थान मिळत असल्याची तक्रार मराठी समाजात आहे. यापूर्वीही अशा अनेक घटना घडल्या आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर दोन हजार तेवीस मध्ये कल्याण येथे परप्रांतीय कुटुंबांनी मराठी कुटुंबाला मारहाण केली होती. तसंच बँक कर्मचाऱ्यांनी मराठी भाषेचा अवमान केल्याने मनसेचे आंदोलन झाले होते. मुलुंड येथील एका सोसायटीतही मराठी कुटुंबाला मांसाहारावरून त्रास देण्यात आला होता. या सर्व घटना मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाचा एक भाग आहेत.
Ghatkopar मधील या घटनेत शाह नावाच्या व्यक्तीने मराठी कुटुंबाला मांसाहार करत असल्याच्या कारणावरून अपमानित केलं. त्याने मराठी आदमी गंदा है असं म्हणत मराठी समाजाच्या सांस्कृतिक आहार पद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या सोसायटीत केवळ चार मराठी कुटुंब आहेत, तर बहुतांश कुटुंबे जैन, गुजराती आणि मारवाडी आहेत. यामुळे मराठी कुटुंबांना अल्पसंख्याक म्हणून त्रास सहन करावा लागतोय. मांसाहार हा मराठी संस्कृतीचा एक सामान्य भाग आहे, तर जैन आणि काही गुजराती समुदाय शाकाहारी जीवनशैलीचे कट्टर समर्थक आहेत. या आहारविषयक मतभेदांमुळे अनेकदा तणाव निर्माण होतो. मराठी अमराठी वादाची कारणं समजून घेण्यासाठी आपल्याला काही प्रमुख मुद्द्यांचा विचार करावा लागेल. पहिलं कारण म्हणजे सांस्कृतिक आणि आहारविषयक मतभेद. मराठी समाजात मांसाहार स्वीकारार्ह आहे, तर जैन आणि काही गुजराती समुदाय शाकाहाराला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व देतात. यामुळे मांसाहार करणाऱ्या मराठी कुटुंबांना लक्ष्य केलं जातं. दुसरं कारण म्हणजे भाषिक अस्मिता. मुंबईत मराठी भाषेला योग्य स्थान न मिळाल्याची तक्रार आहे. बँक, दुकाने आणि सरकारी कार्यालयांमध्ये मराठीचा वापर कमी होतोय. भैयाजी जोशी यांच्या या वक्तव्याने तक्रारीला आणखी चिथावणी मिळाली. तिसरं कारण म्हणजे आर्थिक आणि सामाजिक स्पर्धा. मुंबईत रोजगार, गृहनिर्माण आणि संसाधनांसाठी मराठी आणि अमराठी समुदायांमध्ये स्पर्धा आहे. यामुळे काही ठिकाणी तणाव निर्माण होतो. चौथं कारण म्हणजे राजकीय प्रभाव. मनसे आणि शिवसेना यासारख्या पक्षांनी मराठी अस्मितेचा मुद्दा उचलून धरला, ज्यामुळे मराठी अमराठी वादाला राजकीय रंग प्राप्त होतो. पाचवं कारण म्हणजे सोसायटीतील भेदभाव. रहिवासी सोसायट्यांमध्ये अल्पसंख्याक मराठी कुटुंबांना बहुसंख्याक अमराठी रहिवाशांकडून त्रास सहन करावा लागतो. मांसाहार, सण उत्सव किंवा इतर सांस्कृतिक बाबींवरून भेदभाव होतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच मराठी माणसाच्या हक्कांसाठी आक्रमक भूमिका घेते. Ghatkopar मधील या घटनेत मनसेच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून मराठी कुटुंबाला पाठिंबा दिला. मनसेने यापूर्वीही मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी अनेक आंदोलनं केली आहेत, जसे की बँकांमध्ये मराठीचा वापर अनिवार्य करण्यासाठी आंदोलन, परप्रांतीय व्यापाऱ्यांकडून मराठी माणसाला त्रास झाल्यास कारवाई आणि मराठी चित्रपटांना प्राधान्य मिळावे यासाठी प्रयत्न. या घटनेचे सामाजिक आणि राजकीय परिणामही महत्त्वाचे आहेत. या घटनेमुळे मराठी समाजात आपल्या भाषा, संस्कृती आणि हक्कांसाठी जागरूकता वाढली पाहिजे. सोशल मीडियावर मराठी माणसाच्या समर्थनार्थ अनेक पोस्ट व्हायरल झाल्या. दुसरं म्हणजे मराठी अमराठी वादामुळे मुंबईतील सामाजिक सलोखा धोक्यात येण्याची शक्यता आहे. यामुळे समुदायांमध्ये अविश्वास वाढू शकतो. तिसरं म्हणजे मराठी अस्मितेचा मुद्दा मनसे आणि शिवसेना यासारख्या पक्षांसाठी महत्त्वाचा बनलाय. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये हा मुद्दा प्रभावी ठरू शकतो.
चौथं, मनसेच्या कार्यकर्त्यांनी सोसायटीत घुसून जाब विचारल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. यामुळे भविष्यात अशा घटनांना कसं हाताळायचं यावर चर्चा होऊ शकते. पाचवं, काही मराठी संघटनांनी अमराठी समुदायांवर सांस्कृतिक बहिष्कार टाकण्याची मागणी केली आहे, जसे की त्यांच्या दुकानांमधून खरेदी न करणं किंवा त्यांच्या सोसायट्यांमध्ये राहणे टाळणे. या समस्येवर उपाय काय असू शकतात? पहिला उपाय म्हणजे संवाद आणि जागरूकता. मराठी आणि अमराठी समुदायांमध्ये संवाद वाढवण्यासाठी सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत. यामुळे परस्पर समज वाढेल. दुसरा उपाय म्हणजे कायदेशीर कारवाई. अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी. असं केल्यास अशा घटनांना आळा बसेल. भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे पंच्याण्णव अ म्हणजेच धार्मिक भावना दुखावणे किंवा एकशे त्रेपन्न अ समुदायांमध्ये वैमनस्य पसरवणे या अंतर्गत कारवाई होऊ शकते. तिसरा उपाय म्हणजे मराठी भाषेचा प्रसार. सरकारी आणि खाजगी संस्थांमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य केल्यास मराठी माणसाला सन्मान मिळेल. चौथा उपाय म्हणजे सोसायटी नियमावली. रहिवासी सोसायटींमध्ये मांसाहार किंवा इतर वैयक्तिक बाबींवरून भेदभाव टाळण्यासाठी स्पष्ट नियमावली तयार केली पाहिजे. पाचवा उपाय म्हणजे शिक्षण आणि संवेदनशीलता. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सांस्कृतिक वैविध्य आणि परस्पर आदर यावर शिक्षण दिलं पाहिजे. मुंबई ही सर्वांची आहे, पण ती सगळ्यांची असताना इथल्या मूळ रहिवाशाला म्हणजेच मराठी माणसाला गंदा, मांसाहारी, असंस्कृत असं म्हणणं ही केवळ टीका नाही, ती घृणा आहे. भारत हा विविधतेचा देश आहे. इथे मांसाहार आणि शाकाहार हे निवडीचे विषय आहेत, परंतु एका संपूर्ण भाषिक समुदायाला खाली दाखवणं हे अत्यंत धोकादायक आहे. Ghatkopar मराठी कुटुंबाच्या अपमानाची ही घटना मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि मुंबईतील सांस्कृतिक वैविध्याचा प्रश्न उपस्थित करते. मराठी आणि अमराठी समुदायांमध्ये परस्पर आदर आणि संवाद वाढवणं ही काळाची गरज आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या घटनेत तात्काळ हस्तक्षेप करून मराठी कुटुंबाला पाठिंबा दिला, पण भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सर्वसमावेशक उपाययोजना करणे आवश्यक आहे. मुंबई ही सगळ्यांचीच आहे आणि ती सर्वांच्या सहकार्याने आणि आदराने बहरली पाहिजे. शेवटी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? मराठी अमराठी वादावर काय उपाय असू शकतात? तुमची मतं आणि सूचना आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.